हलाखीचे जीवन जगणाऱ्या कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्याच्या मागणीसाठी शहरातील कचरा वेचकांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवले. कागद काच पत्रा कष्टकरी पंचायतच्या वतीने रामवाडी येथे सर्व कचरा वेचकांनी एकत्र येऊन सदरचे पत्र पाठवले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडाणशिवे यांच्या नेतृत्वाखाली कचरा वेचकांच्या न्याय्य हक्काची मागणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकास उडाणशिवे, संघटनेचे सभासद इंदू कांबळे, दुल्हन गायकवाड, विमल मंडलिक, लता साबळे, विमल चाखले, लीला साबळे आदींसह कचरा वेचक महिला आणि बांधव उपस्थित होते. शहरामध्ये पाचशे ते सहाशे कचरा वेचक रस्त्याने सुका कचरा गोळा करून आपला उदरनिर्वाह भागवतात. शहर स्वच्छ ठेवण्यात कचरा वेचक खूप मोठा सहभाग देत आहेत. असंघटित कामगारांची अनेक महामंडळे स्थापन झाली आहेत. त्याच धर्तीवर कचरा वेचकांचे मंडळ स्थापन झाल्यास त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यास मदत होणार असल्याचे कागद काच पत्रास कष्टकरी पंचायतच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. शहरातील कचरा वेचक हलाखीच्या परिस्थितीमध्ये असुरक्षित जीवन जगत आहेत. कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना झाल्यास त्यांचे आरोग्य, घराचे प्रश्न, सामाजिक सुरक्षा आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी कल्याणकारी योजना राबवता येतील असे यावेळी बोलताना भाऊसाहेब उडाणशिवे म्हणाले.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबाला अहमदनगर शहरामधून एक हजार कचरा वेचक आपली मागणी मांडण्यासाठी एक पन्नास पैशाचा पोस्ट कार्डाच्या कार्डाच्या आधारे ते आपली मागणी माननीय पंतप्रधान साहेबांसमोर ठेवणार आहेत. या मागणीमध्ये एक एकच मागणी अशी आहे की कचरा वेचकांचे एखादं कल्याणकारी बोर्ड असावा, ज्या बोर्डामध्ये त्यांना पंचावन्न वर्षानंतर पेन्शनची योजना असेल, त्यांच्या मुलांकरता शिष्यवृत्ती असेल, अशा अनेक योजनेचा त्यामध्ये सहभाग असतो. आज पाहिलं अनेक असंघटित कामगारांचं एक बोर्ड असून त्यामध्ये त्यांना एक चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध होतो, परंतु कचरा वेचक हा पहिल्यापासून या याच्यामध्ये दुर्लक्षित राहिलेला आहे. त्याकरिता आज डायरेक्ट पंतप्रधानाशी संबंध हे करण्यासाठी, प्रस्तावित करण्यासाठी आज सगळ्या शहरातले कचरा वेचकांनी मिळून एक हजार कचरा वेचकांनी असं ठरवलं की नरेंद्र मोदी साहेबांना आज आपण पत्र पत्र पाठवूया. असंच महाराष्ट्रामधनं भारतीय कचरा वेचक आघाडीने सुमारे एक लाख पत्र ती आघाडी पाठवणार आहे आणि एकच मागणी करणार आहे की कचरा वेचकांसाठी एक कल्याणकारी बोर्ड या ठिकाणी स्थापन करावा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.